मन हे लावा हे सालय निगते सहस्रदळावरुते परिजवळी अणु तत्वनाद ब्रह्मस्थानी असे तिचे रूप कैसे सांगा मज. ज्ञानदेव म्हणे ते स्वरूप जो जाणे त्यासी शरण होणे अनन्य भावे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग अध्याय 7वा त्यातील तिसऱ्या क्रमांकाचा श्लोक, मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. अर्थात हजारात एखादाच सिद्धी प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या माणसांपैकी एखादाच भगवंत म्हणतो मला पूर्णपणे जाणतो. अर्जुनाला भगवंत सांगतायत की सगळेच माझं नामस्मरण करणारे माझ्या धामाप्रती येत नाहीत. स्वस्वरूपाची, माझ्या स्वरूपाची त्यांना पूर्णपणे जाण ज्या वेळेस होईल ते खरं ज्ञान आहे. आणि या पूर्ण ज्ञानाच्या प्राप्तीसाठी प्रयत्नशील असणारे भरपूर आहेत, परंतु मध्ये प्रापंचिक सुख, ऐहिक सुख, क्षणिक सुख हे अडथळे आहेत, स्पीड ब्रेकर आहेत. खूप सारे त्या स्पीड ब्रेकरमध्येच अडकून बसतात. भगवंत म्हणतात माझ्यापर्यंत ते पोहोचतच नाही, तिथंच फिरत बसतात. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यत्तपि सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. मार्ग निश्चित पाहिजे आणि दृढ निश्चय पाहिजे, आत पूर्ण श्रद्धा पाहिजे. त्या श्रद्धेनं युक्त होऊन जो मार्गस्थ होतो की हो मला त्या साध्याप्रती पोहोचायचंच आहे, काहीही करील अंतिम श्वासापर्यंत माझा विषय तोच असेल. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. कितीही अडथळे त्या मार्गामध्ये आले तर सर्व अडथळे मी पार करल, प्रसंगी सर्व सुखाचा त्याग करेल, पण भगवंताला प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही, भगवंत धामाची प्राप्ती केल्याशिवाय राहणार नाही. अध्यात्मातलं जे सर्व सुख आहे त्या सुखाचा मी अधिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. या जिद्दीनं जो मार्गस्थ होतो भगवंत म्हणतात असा भक्त मला आवडतो आणि या सर्व भावे जो अनन्य भावानं माझ्या दिशेनं जो चालत येतो त्यानं 10 पावलं आलं तर मी 100 पावलं त्याच्या दिशेनं चालत येतो आणि मध्येच त्याला आलिंगन देतो, भेट देतो. योग इतकंच काय, योग क्षेमम वहाम्यहम. पण त्याकरता आधी या श्लोकामध्ये 9व्या अध्यायाच्या भगवंत सांगतात 22व्या श्लोकात की अनन्यश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्य अभियुक्तानां. आणि मग सांगतात योग क्षेमम वहाम्यहम. त्या भावानं तो चालत आला पाहिजे, तो विषय मीच त्याच्याकरता व्हायला पाहिजे. अशी स्थिती प्राप्त झाली की अर्जुना त्या भक्ताला भेटण्याकरता मीच त्याच्याकडे जात असतो. परंतु अशा भक्ताचं प्रमाण भगवंत या श्लोकातून सांगतायत की मनुष्याणाम सहस्रेषु, हजारात एखादाच या मार्गाला येतो. म्हणजे 9999 तर निघून जातात, 999 बाजूलाच निघून जातात. आणि हे द्वापार युगातला आहे महाराज. त्या 1000 माणसातला एखादा या मार्गाला येतो आणि चालणारा त्या हजारो माणसामधून एखादाच पूर्ण भगवंताच्या प्राप्तीपर्यंत, भगवत धामापर्यंत पोहोचतो, संपूर्ण ज्ञानाची प्राप्ती करून घेतो. अर्थात ते ज्ञान कोणतं आहे? भगवंत या ज्ञान विज्ञान योगातून या 7व्या अध्यायातून अर्जुनाला सांगत आहेत. त्यावर भाष्य करताना ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग यावर 14 क्रमांकाच्या ओळीत माऊली वर्णन करतात. म्हणून सामान्य गा नोहे, हे सांगता वडील गोठी आहे, परी ते बोलो येईल पाहे, आता प्रस्तुती ऐके. भगवंत सांगतायत अर्जुनाला आणि माऊली वर्णन करतायत की म्हणून सामान्य गा नोहे, म्हणूनच हे निसंदेह ब्रह्मज्ञान होणं ही सामान्य गोष्ट नाही. अहो सामान्य असती तर सर्वांनीच प्राप्त केली असती महाराज. त्याकरिता सर्व इंद्रिय समेत करावं लागतात. इंद्रियांचे कोड पुरवायचं, लाड पुरवायचं बंद करावं लागतं, निरीच्छ व्हावं लागतं महाराज. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगदशा, विदेही अवस्था प्राप्त व्हावं लागते. सर्व प्रापंचिक सुखाबाबतीत उदासीनता निर्माण व्हावं लागते, वैराग्य उत्पन्न व्हावं लागतं. आणि ते वैराग्य हे वैतागून वैराग्य नको आहे.
मुलगी मिळत नाही म्हणून मी ब्रह्मचारी, हे ब्रह्मचर्य कामाचं नाही महाराज. चालून स्थळं येत असताना सुद्धा अविवाहित राहणं, ब्रह्मचर्य स्वीकारणं हे खरं ब्रह्मचर्य आहे. म्हणून भगवंत सांगतात की म्हणून सामान्य गा नोहे, हे सांगता वडील गोठी आहे. निसंदेह ब्रह्मज्ञान सोपं नाही आहे, सामान्य नाही आहे त्याची प्राप्ती करून घेणं, ते खूप मोठं श्रेष्ठ आहे. परंतु ती पुढे सांगता येईल, ते कसं अवघड आहे, अशक्य नाही. भगवंत म्हणतात की ब्रह्मज्ञानाची प्राप्ती इतकी सहजासहजी होणार नाही. म्हणून याचं स्वरूप जे आहे, तुला प्रस्तुत विज्ञानाचं मी आधी स्वरूप सांगतो ते ऐक. विज्ञान ऐकल्याशिवाय तुला ज्ञान कळणार नाही. भगवंत सांगतात दुर्जनांचा उपद्रव अनुभवल्याशिवाय, दिसल्याशिवाय, ऐकल्याशिवाय सज्जनाच्या कार्याची महती पटत नाही महाराज. दुःखानं असं सगळं बेचैन करावं लागतं, तेव्हा सुखाचं सुख मिळत असतं. सुखात काय सुख आहे, दुःखातूनच यावं लागतं. सावली किती शीतल आहे, किती शांत आहे, किती आरामदायी आहे, किती आल्हाददायक आहे, हे कळतं रखरखत्या उन्हातून चालून आल्यावर. म्हणून माऊली आता सांगतायत की आधी विज्ञान तू समजून घे, जे नश्वर आहे ते आधी समजून घे, त्याच्याशिवाय तुला ईश्वराचं ज्ञान होणार नाही. म्हणून निसंदेह भगवंत सांगतायत की म्हणून सामान्य गानो हे सांगता वडील गोठी आहे. वडील गोठी आहे म्हणजे मोठं आहे, ते श्रेष्ठ आहे ब्रह्मज्ञान. परी ते बोलो येईल पाहे, आता प्रस्तुती ऐके. ते मी सांगल, ते ब्रह्मज्ञान कसं प्राप्त करायचं तेही अर्जुना तुला सांगल, पण आता प्रस्तुत ऐके. आता तू आधी विज्ञान ऐकून घे, प्रपंच कसा आहे हे आधी समजून घे, म्हणजे मग परमार्थाकडे जायला तुला उशीर होणार नाही. किंवा परमार्थाकडे जाणं किती योग्य आहे हे कळण्याकरता आधी प्रपंच कळावा लागतो महाराज. तेच माऊली आपल्या ओळीतून सांगतायत, भगवंत अर्जुनाला सांगतायत. म्हणून सामान्य गानो हे सांगता वडील गोठी आहे, परी ते बोलो येईल पाहे, आता प्रस्तुती ऐके. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.